प्रेक्षको हो नमस्कार. The state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Uddhav Thackeray यांना खरा न्याय जनतेच्या दरबारातच मिळेल या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निवडणूक आयोग आणि विधानसभेचे अध्यक्ष या दोन्ही संविधानिक संस्थांकडून Uddhav Thackeray यांना न्याय मिळाला नाही. अर्थातच या दोन्ही संविधानिक संस्थांच्या निर्णयापाठीमागे कायदेशीर प्रक्रियेपेक्षा राजकारणच अधिक आहे हे आपल्याला दिसून येत आहे. सत्ता आणि पक्ष संघटना हे दोन्ही Uddhav Thackeray यांच्याकडून हिसकावून घेण्यात एकनाथ शिंदे खरं तर यशस्वी ठरले. परंतु ठाकरे आणि shivsena असं जे एक अतूट समीकरण जनतेच्या मनामध्ये तयार झालेलं आहे ते समीकरण एकनाथ शिंदे पुसू शकतात का, हा खरा मोठा प्रश्न आहे. Uddhav Thackeray यांच्याकडून ज्यावेळी निवडणूक आयोगाच्या निर्णयानुसार shivsena ही शिंदेकडे गेली आणि विधानसभेच्या अध्यक्षांच्या निर्णयानुसार shivsena हा पक्ष ज्यावेळी शिंदेकडे गेला, या दोन्ही घटना घड घडल्यानंतर महाराष्ट्रातील जनतेच्या ज्या प्रतिक्रिया ऐकायला मिळाल्या त्या मीडियामध्ये असतील अथवा सोशल मीडियामध्ये असतील अथवा लोकांच्या प्रत्यक्ष चर्चेमधून असतील, त्या Uddhav Thackeray यांच्याबद्दल सहानुभूती दर्शवणाऱ्या, सहानुभूती दाखवणाऱ्या होत्या. अर्थातच यावरून आपण असं म्हणू शकतो की बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली shivsena आणि स्वतः स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी वाढवलेली shivsena ही संघटना ही बाळासाहेबांनी Uddhav Thackeray यांच्या हवाले केली. शिवसैनिकांनी आणि शिवसेनेच्या समर्थकांनी Uddhav Thackeray यांना साथ द्यावी अशी अपेक्षा बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः व्यक्त केली. परंतु सत्तेच्या माध्यमातून shivsena आणि एकंदरीत शिवसेनेचा वारसा संपवण्याचं कट कारस्थान दिल्लीमधून सुरू असल्याचं आपल्याला दिसत आहे. अर्थातच जरी एकनाथ शिंदे यांच्याकडं shivsena हा पक्ष आणि मुख्यमंत्री पद जरी त्यांना मिळालं असलं तरी सुद्धा जनतेचा पाठिंबा आणि शिवसैनिकाचा पाठिंबा शिवसैनिकांचा पाठिंबा मात्र जमिनीवरती त्यांना मिळताना दिसत नाही. हेच परसेप्शन आपल्याला जमिनीवरती दिसत आहे.
Uddhav Thackeray हे शिवसेनेचे प्रमुख म्हणून किंवा Mahavikas aghadi सरकारचे मुख्यमंत्री म्हणून जेवढे लोकप्रिय नव्हते, म्हणजे जेवढे लोकप्रिय होते त्यापेक्षा कित्येक पटीहून कित्येक अधिक पट ते आत्ता लोकप्रिय आहेत. सत्तेचा उपयोग करून शिंदे गटाकडून आणि भारतीय जनता पक्षाकडून Uddhav Thackeray यांच्या गटाला दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे, परंतु जेवढा जास्त दाबण्याचा प्रयत्न Uddhav Thackeray यांना केला जाईल तेवढा जनतेचा अधिक पाठिंबा हा Uddhav Thackeray यांना मिळेल, हे गेल्या एक ते दीड वर्षामध्ये दिसून आलेलं आहे. Uddhav Thackeray यांच्याबद्दल जनतेमध्ये असणारी सहानुभूती ही एकनाथ शिंदे आणि भाजपसाठी सर्वात मोठी डोकेदुखी आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये खरा राजकीय सामना नरेंद्र मोदी विरुद्ध Uddhav Thackeray असाच आपल्याला पाहायला मिळेल. Uddhav Thackeray यांच्याबद्दल जनतेमध्ये सहानुभूती किती आहे आणि त्याचा निवडणुकीवरती कशा पद्धतीचा परिणाम होऊ शकतो याबद्दलचे वेगवेगळे अनुमान सर्वेच्या माध्यमातून लावण्याचा एक प्रयत्न भारतीय जनता पक्षाकडून होत आहे, परंतु ही सहानुभूती खरं तर दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्ष आणि एकंदरीत सध्याचा सध्याचे सत्ताधारी महाराष्ट्रामध्ये कोणतीही निवडणूक घेण्यास खरं तर घाबरत आहेत. यामध्ये प्रामुख्याने पुणे लोकसभेची पोटनिवडणूक असो अथवा चंद्रपूरची पोटनिवडणूक असो किंवा अकोल्यामधील विधानसभेची पोटनिवडणूक असो किंवा जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा महानगरपालिकेच्या निवडणूक असो, अशी कोणतीही निवडणूक ही खरं तर महाराष्ट्रामध्ये होणं गरजेचं होतं, परंतु यातील एकही निवडणूक सध्या महाराष्ट्रामध्ये होताना दिसत नाही. अर्थातच लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात एकही निवडणूक होणार नाही याची खबरदारी सत्ताधारी पक्षाकडून घेतली जात आहे आणि त्याच्या पाठीमागं सर्वात महत्त्वाचं कारण आहे Uddhav Thackeray यांच्याबद्दल एक पॉझिटिव्ह परसेप्शन आणि जनतेमध्ये असणारी सहानुभूती. Uddhav Thackeray हे महाविकास आघाडीचे महत्त्वाचे नेते आहेत. महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून Uddhav Thackeray यांनी अडीच वर्षामध्ये जनतेमध्ये चांगलीच लोकप्रियता मिळवली. महाराष्ट्राच्या म्हणजे देशभराच्या पहिल्या दहा मुख्यमंत्र्यांच्या लोकप्रियतेच्या यादीत Uddhav Thackeray यांचं नाव पहिल्या पाच मध्ये असायचं. कोरोना कालावधीमध्ये मुख्यमंत्री म्हणून Uddhav Thackeray यांनी अगदी कुटुंब प्रमुख म्हणून घेतलेली जनतेची काळजी यामुळं Uddhav Thackeray यांची मुख्यमंत्री म्हणून एक वेगळी छाप ही जनतेमध्ये निर्माण झालेली आहे.
सध्या shivsena ही जरी फुटली असली आणि Uddhav Thackeray यांचा गट हा जरी कमजोर वाटत असला तरी सुद्धा बहुसंख्य शिवसैनिक आणि शिवसेनेला शिवसेनेला मानणारा मतदार वर्ग अजूनही Uddhav Thackeray यांच्या बाजूलाच असल्याचं वेगवेगळ्या सत्ता वेगवेगळ्या सम वेगवेगळ्या सर्वेमधून समोर आलेलं आहे. अर्थातच Uddhav Thackeray यांना वेळोवेळी कमजोर करण्याचा प्रयत्न हा सत्ताधाऱ्यांकडून होत आहे. त्यासाठी वेगवेगळ्या संस्थांचा उपयोग भारतीय जनता पक्षातर्फे खरं तर केला जात आहे. ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगाने निर्णय दिला आणि ज्या पद्धतीनं विधानसभा अध्यक्षांनी निर्णय दिला, या दोन्ही निर्णयामधून आपण असं म्हणू शकतो की या निर्णयापाठीमागं कायदेशीर बाबींपेक्षा राजकारणच अधिक आहे. शिवसेनेला बंडखोरी नवी नाही. छगन भुजबळ, नारायण राणे, स्वतः ठाकरे कुटुंबातील राज ठाकरे, गणेश नाईक यांच्यासारख्या मातब्बर नेत्यांनी shivsena सोडण्याचं काम केलं. परंतु ज्या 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 नेत्यांनी shivsena सोडली त्या नेत्यांचा राजकीय प्रभाव मात्र इतर पक्षात गेल्यावरती कमी झालेला आहे. अर्थातच शिंदे यांनी आतापर्यंतची शिवसेनेमधील सर्वात मोठी बंडखोरी केली. चाळीस आमदारांना बरोबर घेऊन ते भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये सहभागी झाले. शिंदे यांना मुख्यमंत्रीपद मिळालं. अर्थातच shivsena ही पक्ष संघटना सुद्धा मिळाली. परंतु Uddhav Thackeray हे विधानसभेच्या स्पीक अध्यक्षांनी दिलेल्या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात जाणार आहेत आणि अर्थातच सर्वोच्च न्यायालयाने अकरा मे या दिवशी shivsena शिवसेनेबाबत जो निर्णय दिला आणि जे निर्देश दिले आणि विधानसभेचे स्पीकर यांनी दिलेला निर्णय हा खरं याच्यामध्ये प्रचंड अशी तफावत आहे. त्यामुळं Uddhav Thackeray यांना निवडणूक Uddhav Thackeray यांना सर्वोच्च न्यायालयात न्याय मिळेल अशी एक अपेक्षा ही Uddhav Thackeray यांच्या समर्थकांना, महाविकास आघाडीच्या नेत्यांना आणि समर्थकांना आहे. अर्थातच अंतिमतः Uddhav Thackeray यांना न्याय हा खरं तर जनतेच्या दरबारातच मिळू शकतो. दोन हजार चोवीस चोवीसचे लोकसभेचे मैदान खरं तर जवळ आलेले आहे. या लोकसभा निवडणुकीमध्ये जर Uddhav Thackeray हे शिवसेनेचे जास्तीत जास्त खासदार निवडून आणू शकले, म्हणजेच आपल्या गटाचे खासदार निवडून आणू शकले, तर Uddhav Thackeray यांचा गट हीच खरी shivsena यावरती शिक्कामोर्तब होईल. म्हणजे एक प्रकारे जनतेच्या न्यायालयातच Uddhav Thackeray यांना अंतिम न्याय मिळेल. गेल्या तीन चार वर्षामध्ये Uddhav Thackeray यांनी जी सर्वसमावेशक भूमिका घेतलेली आहे आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षापेक्षा Uddhav Thackeray यांचं हिंदुत्व हे सर्वसमावेशक आहे. त्याचबरोबर Uddhav Thackeray यांनी मुख्यमंत्री म्हणून जो अडीच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण केला, त्या अडीच वर्षामध्ये त्यांच्या कार्यपद्धतीमुळे वेगवेगळे समाज घटक त्यांनी शिवसेनेशी जोडण्याचा प्रयत्न केला. यामध्ये प्रामुख्याने महिला, युवक, दलित आणि मुस्लिम यांचा मोठा पाठिंबा गेल्या तीन चार वर्षामध्ये Uddhav Thackeray यांना मिळताना दिसत आहे. दोन हजार चौदा पासून लोकसभेच्या निवडणूक असो अथवा विधानसभेच्या निवडणूक असो, महिलांनी निवडणुकीमध्ये पुरुषांपेक्षा अधिक मतदान केलेलं आहे आणि महिला मतदारांची भूमिका ही सत्ता परिवर्तन करण्यामध्ये महत्वाची ठरलेली आहे. त्यामुळं महिलांमध्ये Uddhav Thackeray यांच्याबद्दल असणारा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स ही Uddhav Thackeray यांच्यासाठी खरं तर जमेची बाजू आहे. त्याचबरोबर मुस्लिम आणि दलित मतदारांना जोडण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये Uddhav Thackeray यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर Aditya Thackeray यांच्यासारखा युवा चेहरा Uddhav Thackeray यांच्या जवळ आहे जवळ आहे. त्याचबरोबर shivsena पक्ष आणि Uddhav Thackeray यांना मुख्यमंत्री पदावरून ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाकडून बाजूला करण्यात आलं किंवा shivsena पक्ष ज्या पद्धतीनं Uddhav Thackeray यांच्याकडून काढून घेण्यात आला, ही सर्व पद्धत पाहून महाराष्ट्रातील तरुण वर्ग खरं तर भारतीय जनता पक्षाबाबत आणि नरेंद्र मोदी यांच्या कार्यपद्धतीबाबत नाराज असल्याचं दिसून येत आहे. एकंदरीत ज्या पद्धतीचा अन्याय सध्या Uddhav Thackeray यांच्याबद्दल होताना दिसत आहे, तो अन्याय पाहून एक पॉझिटिव्ह परसेप्शन हे जनतेमध्ये Uddhav Thackeray यांच्याबद्दल बनताना दिसत आहे. अर्थातच ज्या नेत्यावरती खरं तर अन्याय होत असतो किंवा ज्या नेत्याला दाबण्याचा प्रयत्न केला जातो त्या नेत्याच्या पाठीमागं जनता आणि त्याचे पाठीराखे उभे राहत असतात. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये Sharad Pawar यांचं राजकारण संपलं अशा प्रकारची घोषणा ही Devendra Fadnavis यांनी केलेली होती. अर्थातच एक प्रकारे Sharad Pawar हे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राजकीय अस्तित्वाची लढाई लढत होते, परंतु त्या अडचणीच्या काळात Sharad Pawar यांच्या पाठीमागे त्यांचे समर्थक आणि त्यांना मानणारा मतदार वर्ग हा मोठ्या संख्येने उभा राहिला आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राचं राजकीय चित्र पूर्णपणे बदलून गेलं. तशाच प्रकारचा निकाल येणाऱ्या लोकसभा तसेच विधानसभा निवडणुकीत लागू शकतो अशा प्रकारचा आशावाद Uddhav Thackeray यांच्या समर्थकांना आहे किंवा महाविकास आघाडीला आहे. Uddhav Thackeray यांना त्यांचा राजकीय वारसा shivsena संघटना पुन्हा एकदा मिळवण्यासाठी खरं तर संघर्ष करावा लागणार आहे. आपला राजकीय वारसा टिकवण्यासाठी Uddhav Thackeray यांना मोठी लढाई लढावी लागणार आहे आणि या लढाईमध्ये Uddhav Thackeray यांना महाविकास आघाडीची म्हणजेच Congress आणि Sharad Pawar यांच्या गटाची साथ मिळणार आहे. त्यामुळं जरी Uddhav Thackeray हे परसेप्शनमध्ये कमजोर वाटत असले तरी सुद्धा जमिनीवरती Uddhav Thackeray यांच्याबद्दल एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आपल्याला जनतेमध्ये दिसून येत आहे. त्यामुळं येणारा काळच किंवा येणाऱ्या काळातील लोकसभेच्या निवडणुका किंवा विधानसभेच्या निवडणुका आणि म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या म्हणजेच महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा रिझल्टच किंवा निकालच खरी shivsena कोणाची, उद्धव ठाकरेंची की एकनाथ शिंदेची हे ठरवेल. त्यामुळं Uddhav Thackeray यांना अंतिमतः न्यायासाठी जनतेच्या दरबारातच जावं लागेल आणि Uddhav Thackeray यांना जनतेच्या दरबारात न्याय मिळेल अशी अपेक्षा Uddhav Thackeray यांना यांच्या समर्थकांमध्ये आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांनाही जनता Uddhav Thackeray यांच्याबरोबर न्याय करेल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.